अक्कलकोट न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. धर्मसंकीर्तन महोत्सवात शास्त्रीय भक्तिसंगीत संपन्न. पुण्यातील गायिका माधुरी करंबेळकर, डॉक्टर राजश्री महाजनी यांच्या शास्त्रीय गायन सेवेत भाविक श्रोते मंत्रमुग्ध. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थांच्या 146व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या धर्मसंकीर्तन सोहळ्यातील आजचे सहावे पुष्प पुण्यातील स्वामी भक्त गायिका माधुरी करंबेळकर, डॉक्टर राजश्री महाजनी, सहगायक तुषार केळकर यांच्या शास्त्रीय गायन व भक्तिसंगीत गायन सेवा सादरीकरणाने गुंफले गेले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व मान्यवर कलाकारांचा मंदिर समितीच्या वतीने सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, प्रथमेश इंगळे यांनी स्वामींचे कृपावस्त्र प्रसाद देऊन सत्कार केला. या शास्त्रीय गायन सेवेत, भक्ती संगीत सेवेत गायिका माधुरी करंबेळकर, डॉक्टर राजश्री महाजनी, सहगायक तुषार केळकर आदींनी सुरुवातीला राग हंसध्वनी, वातापी गणपती, स्वामी समर्थांच्या निघालो घेऊन, अमृताहुनी गोड, कैवारी हनुमान, भाग्यादा लक्ष्मी बारम्मा, रामनाम पाय सखे, स्वामी कृपा कधी करणार, नाही पुण्याची मोजणी, मन लागो रे, मुखे म्हणा स्वामी, स्वामी नामाचा महिमा मोठा अशी अनेकविध गाणी गाऊन रसिक भाविकांची दाद मिळवत शास्त्रीय संगीतातील विविध राग व बंदिश सादर करीत या गायन श्रवण सुखाने उपस्थित भाविक श्रोते मंत्रमुग्ध झाले. या गायन सेवेत त्यांना सहगायन व हार्मोनियम तुषार केळकर, तबल्यावर पंडित पराग हिरवे यांनी साथ संगत केली. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक ओंकार पाठक यांनी केले, तर सूत्रसंचालन मिलिंद करंबेळकर यांनी केले. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, प्रथमेश इंगळे, श्रीशैल गवंडी, दर्शन घाटगे, अमर पाटील, गिरीश पवार, मोहन जाधव, स्वामीनाथ लोणारी, काशीनाथ गिंडे, सुरेखा तेली, कौशल्या जाजू, उज्ज्वलताई सरदेशमुख, सागर गोंडाळ, स्वामीनाथ माटके, विपुल जाधव, प्रसाद सोनार, शिवशरण.
उचलेर, प्रसाद पाटील, सचिन पेटकर, संतोष पराणे, अभिषेक गवंडी, स्वामीनाथ गायकवाड, प्रसाद हिंजे आदींसह अनेक भाविक भक्त उपस्थित राहून या शास्त्रीय व भक्तिसंगीत सेवेचा लाभ घेतला. धर्मसंकीर्तन सोहळ्यात व्यासपीठावर पुण्यातील गायिका माधुरी करंबेळकर, डॉक्टर राजश्री महाजनी, सहगायक तुषार केळकर यांनी गायन सेवा सादर करताना दिसत आहेत.